अरे ह्याचा आताच जीव जायचा आला. हा काय पुढे काम करणार आहे?
जीव नाही तो खातोय.
काय खातोय?
नाही, घेऊन जा. वाकड्या.
कोणतरी आलाय. बघ बघ, कोणतरी आलाय.
नाही नाही. दे तिकडे.
अरे हा नदीवर ना आला तर बघ कुठे काय लोकांना पकडलं का नाही?
वाकड्या.
तुझा बापू टाकले.
हा, माझ्या टाकल्या. समजेल खोबडा. वाकड्या उठ. नाही ते पण तसा.
कोणला बोलवलं आहे? पुढं काय काम करणार आहे आपली?
नाही नाही, करील काम, गॅरंटी आहे. वाघ नाही तुझा तिकडे घे, तुझं नाही काय. ए वाकड्या,
तुझा बापू टाकले.
माझा बूट टाकल्या. राहू बापू साला तुझा वाकड्या.
एवढा टाइम?
काय खातोस रे?
अरे वलातीतला भात खातोय.
हा हा हा, तुला माहिती नाही?
अरे पण काय झाला काय? मला अजिबात नाही माहिती.
अरे बघ तुझा मग काय काय सांगतोय तो बघ.
कुठला सुदामा?
हा, कुत्रा कुत्रा नाही, अरे आपला सुद्धा.
अरे सुदामा कुठला? मग अरे सुदामा, अरे सुदामा फुलं येईल.
हा
अरे मला बोलवलीस का त्याला तू?
अरे श्रीकृष्ण देवाने आपल्यावर कामगिरी सोपवले.
अरे ठीक आहे, आता जेवली गडबड माझी. अरे तू गडबडी मला वाटोला करून टाकलास.
कसली गडबड झाली?
अरे तुला काय सांगू आता? अरे नको ना झाला.
म्हणजे
अरे काय झाला, इकडे वलाद होती ना, आपलं वलादी उठाला उशीर झाला ना, भात झाला, वाट उशीर झाला.
हा हा, उशीर झाला, भांडी घासायला.
आता मी आपला इकडून आता गेलो आणि आपल्या गाई मुलं तुला माहिती आहे ना का ती मला अशी सगळी गाई मुलं सगळी एकत्र केली आणि वाल्यात बांधली आणि कालोखातनं काय दिसला नाही ग.
तर हा हा
आता कालोखातनं आता मी आपला बघताय, आता इकडं तिकडं सगळा बघितला आणि माझी कपिला काय, आणि कपिला गायचं काय झाला माहिती आहे का तुला गलबल?
काय झालं?
अरे त्या बैल आहे ना, बैल माझा, तर चुकून मी माझ्या कपिलेच्या जागेवर बांधला,
हा, आणि कपिला बैलाच्या जागा असते.
बैलाच्या जागेवर बांधली.
अच्छा.
आणि थोड्या वेळानं आई मला म्हणते, बाबू दूध घालायला जा.
हा हा, मग काम केला.
मी आपला बाटली घेतली, भटाभट पाणी मारला.
हा हा, बस.
कसा मारला तसा पहिला माझ्या ढेंग वर गेला. त्याला अरे त्याला घालघाल वाटला.
हा, तुला बैल होता ना तिथे. हा,
एक तर दुपार झाली, त्याचा थांबण तापलेला आणि त्याला पाणी मारल्या.
अच्छा अच्छा, ऊन होता ना तसा टाकला रे.
आणि पाणी मारल्या बोललो का घालघाल वाटला.
झाला झाला.
मी आपला धल्लानी वल्ला, धल्लानी वल्ला, धलताय वलताय धलताय वलताय, दूध काय खाली येत नाही.
मग काय आता पाणी.
अरे दूधच नाही आला. अरे नुसता काय, नुसता आपला पाणी द्यायला नाही.
हा
मी म्हटलं काहीतरी गडबड झाली. आज म्हटला कोणत्या तरी पलसानात माझी गाय शिरली आणि मेल्यान कुणीतरी माझ्या गायला ठिव्या घातला.
बरोबर. हा,
परत पाणी मारला, परत आपला ढ्यांग वर गेला, परत त्याला घालघाल वाटला.
या बाबा
आणि आता ज्वालात कटक्यात वाढल्याबरोबर जी काय माझ्या थांबानावर लात मारला मेल्या.
तूच गेला असेल ऐकू ऐकायची रात्री.
अरे याला माझा सामान घालवायचा सांगून गलब झाला गलब. आणि तुला काय सांगू गुलाम, आपल्याला तुम्ही त्याच्यात तुम्ही आवाज द्याला मला. अरे उशीर किती झालेला, एक तर लोकांच्या काय तरी तोलाय गेलेलो तिकडं, एक तर इकडं वाला दिला जेवण, परत तिकडं देवात पण उशीर झाला.
हा,
आणि अरे झाला काय, वाला तिथला भात खाल्ला आणि तो लिली मोंदा खाल्ली, सगळा एक झाला आणि मियाला माझ्या पितल्यावर लागली पियाला.
आणि काजू तो काय गेलेला तिकडे जा तिकडे.
केव्हा जसं हल्ली होता तिकडं तिकडं.
अरे पण मला बोलवलं कशाला तुम्ही?
हा सुद्धा मला सांग द्या
16 सहस्र 360 गोपिकांचा मेला.
मी आला तर म्हणून जाऊ दे, आपल्याला त्याच्याशी काय घेणं देणं नाही.
अरे ती कामगिरी आपल्याला करायची आहे.
ती काम केली मी कलत नाही, मी पोलींच्या बालगरीत पलत नाही.
अरे तरच आपल्याला दही दूध खायला मिळेल.
दही दूध असेल तर मी कली. तुझं मग मला सांग, गवळणी कुठं आहे?
करशील ना? अरे गवलनी या बघ, ह्या काठीच्या टोकाकडे बघ.
त्याच्यात आहे.
मी कोणाच्या तोतातलं बघित नाही.
अरे टोकाकडे.
मग मी काय बोलला?
हा काय बोलला?
मी पण तोतातलंच बोलत होते.
अरे टोकाकडे.
अरे टोकाकडे, काठीच्या टोकाकडे.
अरे तुझा मग तुला माझी भात्यात तशी मी तोतला आहे ना.
अच्छा हा.
कुठला आहे तो?
मी काय आहे?